जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे पृथ्वी चॅनलमध्ये. आपले 1K subscribe पूर्ण झाल्याबद्दल मी सर्वात प्रथम तुमचे आभार मानतो. तर आपले व्हिडिओ इंस्टाग्राम ट्रेंडिंग सॉन्गवर बनवत होतो, बनवणार आणि बनवत राहणार आहे. तर आपले नवीन नवीन सॉन्ग किंवा तुम्हाला आवडत असेल ते सॉन्ग मला सांगा, मी त्यावर व्हिडिओ बनवतो. तर आपले व्हिडिओचे मटेरियल डाउनलोड करण्यास तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला डायरेक्ट कमेंट करा किंवा इंस्टाग्रामला मेसेज करा, रिप्लाय लगेच देईन. तर आपण अगोदर मटेरियल डिस्क्रिप्शनमध्ये देत नव्हतो, आता डिस्क्रिप्शनमध्ये मटेरियल देणार. तर आपल्या व्हिडिओला सर्वांनी पूर्ण बघायचं आहे आणि आपल्या व्हिडिओला सपोर्ट करायचा आहे. सर्वप्रथम सर्वांनी सबस्क्राईब करून घेऊन लाईक करायचं आहे. तर आता आपण व्हिडिओला सुरू करूया.
येडाई माझा जीव ग जीव, येडाई माझा जीव, येडाई माझा जीव ग जीव, येडाई माझा जीव हा. मायेचा पदर दिला या डोई तिलाच माझी क्यू ग क्यू, मायेचा पदर दिला या डोई तिलाच माझी क्यू ग क्यू. अन मग
तर मित्रांनो, आपण आज व्हिडिओ बनवला आहे येडाई माझी जीव जीव, इंस्टावर ट्रेंडिंग सॉन्गवर आहे, पण आपण लेट केलो आहे. तर बघू शकता एकदम खतरनाक बीट आहे. तर बघू शकता इफेक्ट कसं लावलं आहे. तुम्ही विचार करून ह्याच्या पलीकडचा व्हिडिओ बनवला आहे मी. एक मिनटं ऐका त्याचं कसं बीट टाकलं नाही, तुम्ही प्रिव्ह्यू बघितला आहे ना, तर काय टेन्शन नाही. बघ कसं बीट पडलं, किती किती छोटे छोटे फूट टाकले बा, क्लिपा बा, किती छोटे छोटे कट केले. तर असा विषय तुम्हाला बॅकग्राऊंडला आवाज येणार आहे, कारण मी कॉलेजमध्ये शूटिंग म्हणजे वॉईस द्यायला लावले, तर समजून घ्या. बघू शकता किती हे वॉईस बसलेत, आवाज येऊ शकणार आहे तुम्हाला खत हे बॅकग्राऊंडला. तर बघू शकता, तुम्हाला अजून तुम्हाला प्रिव्ह्यू दावतोच मी आहे बघा.
येडाई माझा जीव ग जीव, येडाई माझा जीव, येडाई माझा जीव ग जीव, येडाई माझा जीव हा. मायेचा पदर दिला या डोई तिलाच माझी क्यू ग क्यू, मायेचा पदर दिला या डोई तिलाच माझी क्यू ग क्यू. अन मग
बघू शकता अशा प्रकारे व्हिडिओला. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितला तर तुम्हाला कळणार आहे, अर्धवट बघितलं तुम्हाला व्हिडिओमध्ये काहीच कळणार नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि तुम्हाला एक महत्त्वाचं काय तर सांगणार आहे मी. बघू शकता आता बीट कसं आहे ते बघू शकता, बीट बघा कसं आहे, बीट बघू शकता एवढं केवढं बारीक बारीक बीट पडलं बघा. तुम्हाला बीट एक तर चुकला व्हिडिओ चुकणार, मग शेवटपर्यंत बघा म्हणतोय. तर हे सॉन्ग तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जा, डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे मी. बघा अशा प्रकारे बीट आहेत बघा तुम्ही. आता बीट तुम्हाला दावते हे बघा कसं बीट पडलं बघा, एवढं खतरनाक बीट आहेत ना, काय बोलू शकत नाही मी. तर या आपण तुम्हाला बीट दावतो, बीट मार्कवर आहे. बघू शकता बीट कसं आहे तो का, बघू शकता अशा प्रकारे बीट लावायचे. जिथं सॉन्ग म्हणजे असं बीट हाय झालं तिथे टाकून सोडायचं बीट मार्क. बघू शकता तुम्हाला अजून एक सोपी ट्रिक सांगतो, एक मिनिट थांबा. हे बघू शकता कसं बीट आहे, हो अशा प्रकारे बीट मार्क दिलेत मी. हो किती बारीक बारीक बीट आहे. इथे एक तर बीट चुकलं की संपलं म्हणायचं तुमचा खेळ, म्हणजे गेम ह्याच्यामध्ये बरं व्हिडिओचा, बाकी काय विषय समजून घेऊन नुसतं बीट सांगायला आपला व्हिडिओ मोठा होणार, तर व्हिडिओ मोठा पण होणार आहे. बघू शकता बीट कसं आहे.
तर आपले व्हिडिओ डेली येणार आहेत बरं 28 दिवस, सगळ्यांनी बघू शकता. हे बघा बीट मार्क कसं आहे बघू शकता, हे बघा. त्यानंतर तुम्हाला सोपी स्ट्रिक सांगू, इथं ऑटो जनरेशन केलं तरी चालतं, जनरेट कळलं. त्याने मग काय एवढं काय इफेक्ट पडत नाही, पण इफेक्ट आपण जे स्वतः टाकतो तो खूप महत्त्वाचे आहे. अशा प्रकारे बीट टाकून घ्या, बघू शकता. मी अजून एकदा दावते तुम्हाला बीट मार्क का दावते, कारण बीटवर सगळा खेळ, इफेक्ट कोणता म्हणते फक्त बीट बघा कसं आहे ते. अशा प्रकारे बीट मार्क आहेत बघा, किती पटापट पटापट बीट पडले बघा. तर सगळ्यांना व्हिडिओ आवडला सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक पण करा बरं का. ओके, चला आता आपण व्हिडिओला खरं इफेक्ट द्यायला सुरू करूया. तर फोटो अशी स्प्लिट करून घ्यायचं ते बीट प्रमाणानुसार, कळलं कसं करायचं माहिती आहे. स्प्लिट फोटो दाबायचं आणि तो स्प्लिटचं ऑप्शन ह्याच्यावर दाबायचं, स्प्लिट होते, कळलं. मग बघा आता बीट कसं दिलं मी इथं बघ, काय कॅन्डी इफेक्ट आहे तुम्हाला कळते वरूनच. अशा प्रकारे कॅन्डी इफेक्ट आहे. नेटवर्क प्रॉब्लेम आला आहे बा मित्रांनो, बघू शकता. हे काय विषय झाला कोणास मी सांगतोच बघा. इथं कॅन्डी इफेक्टच आहे बघा, इथं कुठं काय बघा कॅन्डी इफेक्ट, इथं कॅन्डी इफेक्ट आहे, इथं रॉक व्हर्टिकल इफेक्ट आहे पाटे सोडा, मला आता एडिटिंग आहे मला माहिती आहे. इथं रॉक इफेक्ट आहे, बघू शकता. अशा प्रकारे नेटवर्क प्रॉब्लेम असलो इथं कोणता, इथं बीट, इथं पण कॅन्डीज इफेक्ट आहे बघू शकता, इथं पण कॅन्डीज आहे. तर समजून घ्या आज एक दिवस, कारण ती नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे व्हिडिओज होईना. इथं पण कॅन्डीज इफेक्ट आहे, इथं कोणता आहे बघा, इथं डायनॅमिक्स एक इफेक्ट आहे, डायनॅमिक्स एक सेकंड बघा, इथं पण तीच आहे, इथं पण तीच आहे, इथं कॅन्डीज आहे, इथं ब्रश इफेक्ट आहे, ब्रश मी टाकतो खाली कमेंटमध्ये कुठलं कुठलं आहे ते कमेंटमध्ये म्हणतो, असं लेबल लावतो इथं सोडा. हे पण तीच आहे, तीच आहे इफेक्ट हे पण. अशा प्रकारे बघा, हो का. तर इथं कोणता आहे बघा, एक मिनिट थांबा. इथं झूम वन आहे, झूमच इफेक्ट आहे इथं, झूम वन. नंतर इथं कोणता आहे बघा, इथं कोणता आहे बघा, इथं आहे स्ट्रेच अँड डिस्पर्ट, इथं पण डिस्पर्ट अँड स्ट्रेच इफेक्ट आहे. इथं डायनॅमिक सेकंड इफेक्ट आहे, dynamic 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 dynamic. इथं पण तोच आहे. इथं स्ट्रिक इफेक्ट आहे, स्ट्रिक इफेक्ट आहे. ते मला एवढं इफेक्ट कसं पाठ आहेत, कारण ती दररोज खेळल्यामुळे ह्यात. इथं स्ट्रेच अँड डिस्पर्ट इफेक्ट आहे, ह्यो स्ट्रेच अँड डिस्पर्टच आहे, ह्यो वेब आहे. नंतर ह्यो स्ट्रिंगमधलं कुठलं तरी इफेक्ट आहे, तुम्हाला सांगतो नंतर मी. ह्यो हीच आहे पॉप अँड कॅन्डी, ही पण झूम आहे, ही स्वीप आउट आहे. ह्यो कोणता आहे माहिती आहे का, डिस्पर्ट राईट लेफ्ट काय तर आहे. ह्यो स्लाइड 1 स्लाइड 2, ह्यो पॉप अँड कॅन्डी इफेक्ट आहे, ह्यो पण तेच आहे, ह्यो पण तेच आहे, ह्यो पण ह्यो स्ट्रेच अँड डिस्पर्ट आहे.
इथं स्लाइड 1, स्लाइड 2, इथं स्ट्रेच अँड डिस्पर्ट आहे, इथं वेव आहे वेव, नंतर इथं आहे स्ट्रेच अँड डिस्पर्ट. तर अशा प्रकारे आपला व्हिडिओ इथं संपला आहे. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आपले व्हिडिओ डेली पडणार आहेत 28 दिवस.